इच्छा का गरम आहे का तो? कुठचा गरम जास्त आहे? हा जास्त गरम आहे काय? नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशी म्हणजे पहिली आंघोळ आणि आज आम्ही जाणार आहोत vajreshwari देवीच्या दर्शनाला. खरं म्हणजे आमची ही दरवर्षीची प्रथाच आहे. पहिल्या आंघोळीला म्हणजेच नरक चतुर्दशीच्या दिवशी आम्ही पहिल्या आंघोळीसाठी वज्रेश्वरीला जात असतो. वज्रेश्वरीपासून जवळच अकलोली येथे नदीच्या पात्रामध्ये गरम पाण्याचे कुंड आहेत आणि तिथे आम्ही आमची पहिली आंघोळ करतो आणि त्यानंतर vajreshwari मातेचं दर्शन घेतो. त्याशिवाय गणेशपुरीच्या नित्यानंद स्वामींचं दर्शन घेतो. सो प्रथेप्रमाणे आम्ही आज निघालो आहोत वज्रेश्वरीला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वज्रेश्वरीला कसं पोचायचं आणि तिथे तुम्हाला काय काय पाहायला मिळतं, काय काय कसं दर्शन घेता येईल याबद्दल माहिती मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. मित्रांनो, जर तुम्ही कल्याण डोंबिवली किंवा पूर्व उपनगरातून वज्रेश्वरीला येणार असाल तर आपणास पहिल्यांदा भिवंडीला पोहोचावे लागेल. भिवंडीवरून पुढे भिवंडी वाडा रस्त्याने अंबाडी फाट्यावरून लेफ्ट घेत आपण सरळ वज्रेश्वरीला पोहोचू शकतो. त्याशिवाय आपण जर पश्चिम उपनगरातून येणार असाल तर विरार रेल्वे स्टेशनच्या बाहेरूनच STने आपण वज्रेश्वरीला पोहोचू शकता. तर मित्रांनो, आपण कल्याणहून वज्रेश्वरीला जाण्यासाठी भिवंडी वाडा रोड या रस्त्याने जातो. कारण नॉर्मली आपण काय करतो की अंबाडी फाटा इथून लेफ्ट घेतो, डायरेक्टली रस्ता vajreshwari जातो. पण सध्या या रस्त्याचं काम चालू आहे, जो भिवंडी वाडा मनोर रस्ता आहे, हायवे, त्याचं काम चालू आहे कॉन्क्रीटीकरणाचं आणि त्यामुळे रस्त्याची अवस्था खूप वाईट आहे, खूप म्हणजे खूपच वाईट आहे. आणि त्यामुळे अंबाडीच्या जस्ट आधी एक दुगाडी फाटा येतो, तिथून आम्ही लेफ्ट घेतलेला आहे. इंटरनल रस्ता आहे, डांबरी रस्ता आहे, पण खूप चांगला रस्ता आहे. ज्या प्रकारे अवस्था जी मेन हायवे जी आहे त्या मानाने हा रस्ता खूप चांगला आहे आणि आम्ही त्याच रस्त्याने आता चाललेलो आहोत. आणि जर तुम्ही या रस्त्याने इकडे वज्रेश्वरीला येणार असाल कल्याणवर किंवा डोंबिवली या साईडने, तर नक्कीच या फाट्याचा वापर करा. दुगाडी फाटा लक्षात ठेवा, अंबाडीच्या जस्ट काही 5 मिनिटं आधी आहे दुगाडी फाटा. मित्रांनो, तुम्हाला समोर नदी दिसत असेल, ती आहे तानसा नदी आणि या नदीच्या पात्रातच आहेत गरम पाण्याचे कुंड. सो प्रथम आपण तिथे जाऊन आंघोळ करणार आहोत, पहिली आंघोळ करणार आहोत आणि त्यानंतर मग vajreshwari मातेचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, या नदी पात्रालगतच तुम्ही हे सगळे रिसॉर्ट्स आणि वॉटर पार्क पाहू शकता. सो इतर वेळेलाही तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत फॅमिली पिकनिकसाठी नक्की येऊ शकता. नदीपात्रात उतरत आहोत आपण. चांगला पेवर ब्लॉकचा रस्ता बनवलेला आहे. आलो आलो
आलो आलो पोचलो.
ही आपण पाहू शकता नदीच्या पात्रातच गरम पाण्याची कुंड आहेत या ठिकाणी आणि लोकांना कुंडांच्या भोवती बसण्यासाठी चांगली व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. आणि ह्या काही कुंडांवर अशा प्रकारे पक्के छप्परही आहे आणि बसण्यासाठी टाईल्स किंवा मार्बल लावून सोयी केलेली आहे. तुम्हाला तिकडे समोर नदीपात्रातच काही कुंड दिसत असतील, थोडे दूर आहेत, तंबू वगैरे असल्यामुळे दिसत नसतील. थोडं झूम करून बघतो, थोडं वर चढून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते समोर प्रतिशिर्डी साईबाबाचं मंदिर आहे आणि ही नदीपात्रातली काही कुंड आहेत. मी तिकडे गरम पाण्याची कुंड शूट करत राहिलो आणि इकडे आमची माणसे ऑलरेडी नदीमध्ये आंघोळीसाठी गेलेली आहेत. म्हणजे आधी नदीच्या थंड पाण्यात आंघोळ करायची, त्यानंतर गरम कुंडाच्या पाण्यामध्ये आंघोळ करायचं. तुम्हाला तिकडे दूरवर vajreshwari मातेचं मंदिर दिसत असेल. ए गोटे इकडे बघ, ए माझ्या उडू नको, अरे नको उडव.
ए गोटे, ए गोटे, ए गोटे, अरे कुठं बघते? आईच्या गावात. आता आम्ही गरम पाण्याच्या कुंडामध्ये आंघोळीसाठी आलेलो आहोत. लोकांना बसण्यासाठी वगैरे आंघोळ करण्यासाठी चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे इथे. ए गोटे, गरम आहे पाणी. ही बघ, केस बघ तुझी. गरम आहे का तो? कुठचा गरम जास्त आहे? हा जास्त गरम आहे का? नदी लगतच आपण पाहू शकता अशा प्रकारे तंबू वगैरे बांधण्यात आलेले आहे, ज्या ठिकाणी आपण आपले वाहनं किंवा आपलं सामान आपण ठेवू शकतो आणि त्याशिवाय आपल्या चहा पाण्याची व्यवस्था तिथे होऊन जाते. आम्ही या ठिकाणी थांबलो होतो. हलू नको मला. चहा, उसाचा रस मिळून जातो. तर आता आमची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत देवी वज्रेश्वरीचं दर्शन घेण्यासाठी vajreshwari मंदिरामध्ये. आम्ही येताना 3 रिक्षा करून आलो होतो आणि ह्या बघा समोरून एक ही बाईक चालली आपली आणि मागून एक रिक्षा चालली आहे आणि त्या मागून मग आम्ही निघतो.
तर मित्रांनो, आता आमची आंघोळ झालेली आहे. गरम पाण्याचं कुंड हे ॲक्च्युली vajreshwari चे मंदिर आहे. तिथून जवळपास 1 किलोमीटर अंतरावर अकलोली हे गाव आहे आणि या ठिकाणी हे गरम पाण्याचे कुंड आहेत, नदीच्या पात्रात आहेत आणि तिथे आम्ही दरवर्षी येत असतो पहिल्या आंघोळ करण्यासाठी. तर आता आमची आंघोळ झालेली आहेत, कपडे वगैरे चेंज केलेत आम्ही आणि आता आम्ही चाललो आहोत vajreshwari देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यानंतर आम्ही जाणार गणेशपुरीच्या नित्यानंद महाराज स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. vajreshwari देवीच्या मंदिराजवळ आपण पोहोचलो आहोत आणि समोरच तुम्हाला एक मोठा दीपस्तंभ दिसत असेल. हा डावीकडे रस्ता गेला अंबाडी फाट्याकडे अर्थात भिवंडीकडे आणि हा उजवीकडे गेला विरारकडे किंवा गणेशपुरीकडे.
हे लोक कुठे थांबले? इथे असतील मामा.
या पायऱ्या चढून आपल्याला आधी मंदिराच्या मुख्य द्वारापाशी पोहोचावं लागेल. या मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस देवीच्या अवताराची जी कथा आहे ती या दगडी पाटीमध्ये कोरण्यात आलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून नक्की ती वाचू शकता. या मंदिरातील लाकडी बांधकामाचं नूतनीकरण काही वर्षापूर्वी करण्यात आलं, पण मूळ बांधकामाची छाप आहे ती अजूनही आपण यामध्ये पाहू शकता. वसईच्या स्वारीदरम्यान चिमाजी अप्पांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. मंदिराच्या गाभाऱ्यात व्हिडिओ शूटिंगला सक्त मनाई असल्यामुळे मंदिरातील देवीचे दर्शन मी आपणास घडवू शकत नाही. मंदिराच्या आसपास हा भव्य असा पटांगण आहे आणि त्यामध्ये छोटी मोठे अनेक मंदिरे देखील आहेत. त्याचशिवाय उजव्या बाजूस टॉयलेट बाथरूमची व्यवस्थाही आहे.
मंदिराच्या मागे डाव्या बाजूस हे श्री दत्तगुरूंचे मंदिर आहे आणि या मंदिराच्या मधोमधच रुद्राक्षाचे भले मोठे झाड आहे.
कुठला रुद्राक्ष? ते तो वरचा. ते आपल्या ते गळ्यात घालतात ते वाला. हा.
त्यासोबतच इथे प्रदक्षिणा मार्ग देखील आहे. चला आपण पण एक प्रदक्षिणा घालू. मंदिराच्या डाव्या बाजूकडील या बुरुजावरून आपण vajreshwari शहराचा हा नजारा पाहू शकतो. तर मित्रांनो, आता आमचं vajreshwari देवीचं, योगिनी देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत गणेशपुरीला नित्यानंद स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. बस खाली बस.
इथे इथे बघ.
तर मित्रांनो, vajreshwari मंदिराच्या पायथ्या लगतच जो रस्ता उजवीकडे, तिथून आपण गणेशपुरीला निघालो आहोत आणि तिथूनच त्याच रोडवर तुम्हाला राईट साईडला आत जावं लागेल, फाटा फुटतो आणि तिथे व्यवस्थित दिशादर्शक बोर्ड वगैरे आहेत अवेलेबल, त्यामुळे दिशा चुकण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि vajreshwari मंदिरापासून जवळपास 1-1.5 किलोमीटर अंतरावरच गणेशपुरीचं नित्यानंद स्वामींचं मंदिर आहे.
मला ह्या
आणि रस्ता तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित डांब कॉन्क्रिटीकरण केलेला रस्ता आहे. गणेशपुरीमध्ये पोहोचलेलो आहोत आपण.
बाबा गार्डन मध्ये जायचं.
हे समोर बघ, हे मंदिरं टाकले. आपण आता तिकडून एंट्रन्स तिकडून आहे.
आधी आपण दर्शन घेणार, मग आपण गार्डनला जाऊ.
हा पार्किंग प्लॉट आहे अशा ठिकाणी आपण गाड्या वगैरे इथे पार्क करू शकतो आणि उजवीकडे तिकडे टॉयलेट वगैरे व्यवस्था आहे. आधी आपण दर्शन घेऊ.
गेली 20 ते 22 वर्षे हा आमचा नित्यनियम आहे. diwaliला पहिल्या आंघोळीसाठी आम्ही vajreshwari येथे येतो, vajreshwari योगिनी देवीचं दर्शन घेतो आणि त्यासोबतच नित्यानंद स्वामींचंही दर्शन घेतो. मंदिरासमोरच ही हार फुलांची दुकाने आहेत आणि या मंदिरातही व्हिडिओ शूटिंग स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड आहे, त्यामुळे मी बाहेरूनच या मंदिराचं तुम्हाला दर्शन देतो. उजव्या बाजूस गरम पाण्याचे कुंडही आहे, मागे श्रीकृष्णाचं मंदिर आहे. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या diwaliची सुंदर अशी सुरुवात केलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.